बोक्या मस्तपैकी सेल्फी काढत असतानाच त्याला त्या गाडीचा धक्का लागतो. ती गाडी म्हणजे कोल्ह्याची राहते. कोल्हा गाडीबाहेर धावत धावत येतो. त्याला बघायला लागतो का जिवंत आहे का मेला. त्याला टेन्शन येतं खूप, आता मी काय करू याला. समुद्रामध्ये घेऊन जाऊन त्याला समुद्रात टाकतो. त्याचे दोघे हातपाय बांधतो, त्याला दगड दगडाने बांधतो जेणेकरून हा वर येऊ नये. पण इकडं वाघ त्याला फोन करायला लागला त्याचा मित्र की बोक्या माझा मित्र फोन उचलत नाही, कुठे गेला आहे, त्याला खूप टेन्शन आलं आहे. पण त्याला ते म्हणता ना की देव तारे त्याला कोण मारे, असंच झालं बोक्याबरोबर. स्वतः देवमासा त्याला बाहेर समुद्राकिनारे सोडून देतो. वाघ समुद्राच्या किनारे जातो, धावत धावत बघतो त्याला लांबून बोक्या दिसतो. त्याच्याजवळ पटकन जातो, धावत धावत त्याला बघतो, काय झालं बोक्या, कोणी केलं? बोक्या सगळं सांगतो की कोल्ह्याने केलं. त्याला कोल्हा हा बोक्या त्याला दाखवतो कोल्ह्याला. वाघ त्याला खूप मारतो कोल्ह्याला.